नमस्कार बहिणींनो, सुट्ट्यांचं परिपत्रक जाहीर झालेलं आहे. अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यावरती आघातच एक प्रकारे ह्या परिपत्रकांमधून होत असतो असं मला वाटतं. बहिणींनो, आज मला काही प्रश्न तुमच्यासमोर ठेवायचे आहेत, बघा तुम्हाला पटतात का? हे प्रश्न जर तुम्हाला पटले तर आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. पहिला प्रश्न आहे की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आमच्या बहिणींना फक्त पंधरा दिवसांची सुट्टी का बरं? त्यांना इतर सर्वांसारख्या एक किंवा दीड महिन्याची सुट्टी का दिली जात नाही? दुसरा महत्त्वाचा प्रश्न की आमच्या अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीस ताईला ऊन लागत नाही का हो? तुम्हाला ए सीच्या कॅबिनमध्ये बसून तुम्हाला कूलर पाहिजे, मग उन्हामध्ये तळपत्या उन्हामध्ये फिरणारी माझी ताई, तिला ऊन लागत नाही का? तिसरा प्रश्न आहे की तीनशे दिवस पोषण आहार देणाऱ्या माझ्या सेविका ताईला आणि मदतनीस ताईला फक्त पंधराच दिवस सुट्ट्या तुम्ही का देता? पुढचा प्रश्न की सुट्ट्या असताना देखील आमच्या बहिणींना कामं करावी लागतात, नावालाच सुट्ट्या. त्याच्यानंतर आहे की टी एच आरचा जो दर्जा आहे तर तो तुम्ही का सुधारून देत नाही? उन्हाळ्यामध्ये तुम्ही कडधान्य किंवा कच्चा आहार का दिला जात नाही? आमच्या बहिणींना थोडा तर त्या ठिकाणी आराम देऊ द्या. पुढचा प्रश्न की पेन्शनचा मुद्दा का सुटत नाही? तुम्ही इतर परिपत्रकं फार फास्ट काढता, परंतु पेन्शनचा आणि ग्रॅज्युटीचा जो प्रश्न रेंगाळत चाललेला आहे, वेतनाचा जो प्रश्न आहे तर तो रेंगाळत चाललेला आहे, तो मात्र तुम्ही का सोडत नाही? उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये जर आमच्या बहिणींनी सुट्ट्याच घेतल्या नाही, म्हणजे त्यांना सुट्ट्या घेऊन देखील कामच करावे लागत असतील, तर या सुट्ट्यांचं इतर अधिकाऱ्यांप्रमाणे, इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे रोखीकरण का होत नाही? म्हणजे जर समजा त्यांनी एका महिन्यामध्ये एक सुट्टी घ्यायची असेल आणि आमच्या बहिणीने जर घेतली नसेल तर त्या सुट्टीचं सुद्धा त्यांना अधिकचं मानधन अर्थातच रोखीकरण का मिळत नाही? आणि सर्वात शेवटचा प्रश्न म्हणजे उन्हापासून संरक्षण करण्याची जी किट आहे तर ती अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईंना का दिली जात नाही? हे माझे माफक प्रश्न मला सरकारला विचारायचे आहेत, शासनाला विचारायचे आहेत. ए सीच्या कॅबिनमध्ये बसून तळपत्या उन्हामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांनी केलेल्या कामावरती खऱ्या अर्थानं स्वतःची पोळी भाजणाऱ्या अधिकाऱ्यांना मला प्रश्न विचारायचा आहे. हा प्रश्न जो मी आधी विचारला की उन्हाळी दिवसांमध्ये आमच्या बहिणींना सुट्ट्या का नाहीत, ही गोष्ट आपण मान्य करूयात की सुप्रीम कोर्टाने दिशानिर्देश दिलेले आहेत. तीनशे दिवसांपेक्षा जास्त दिवस हा म्हणजे ती किमान तीनशे दिवस पोषण आहार मिळाला पाहिजे. आमच्या बहिणी ह्या सातत्यानं काम करतात, त्याच्यामध्ये जर आपण वर्षाचे बावन्न रविवार सोडले आणि त्या व्यतिरिक्त अगदी काहीच माफक सुट्ट्या आपण देत आहात, त्यामधले सुद्धा बावन्न रविवारांमधले सुद्धा सुट जे रविवार आहेत ते सुद्धा या पंधरा दिवसांच्या सुट्ट्यामध्ये येतात. आणि इतर दिवशी देखील आमच्या बहिणी पूर्ण वेळ त्या ठिकाणी शासनाने दिलेल्या योजना अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावरती दुजाभाव का केला जातो? आमच्या बहिणींना उन्हाळी सुट्ट्यामध्ये किमान एक महिना सुट्टी असायला पाहिजे. उन्हाळी दिवसांमध्ये तिला ऊन लागत नाही का, हा साधा प्रश्न आहे.
आणि गृहभेटी द्यायच्या असतात, रस्ता तापलेला असतो, वरून प्रचंड ऊन आहे, त्यामध्ये घरोघरी जाऊन डेटा कलेक्ट करायचा असतो. सकाळच्या वेळेला इतक्या सकाळी जाऊन लोक उठलेलेसुद्धा नसतात. छोटी छोटी बाळं, स्तनदा माता, त्यांची तयारी झालेली नसते. इतक्या सकाळी जाऊन त्यांना कसं भेटावं? सायंकाळच्या वेळेला महिलांना कामं असतात, त्यावेळेस भेट शक्य होत नाही आणि त्यामुळं फक्त वेळ राहतो दुपारचा. आणि दुपारी जर आमच्या बहिणी त्या ठिकाणी गेल्यात तर किती ऊन असतं, हा कधी विचार केला का आपण? ज्या वेळेला दिवसाचे बारा वाजता एक वाजता ऑफिसमध्ये बसलेले कर्मचारी थंडगार कूलरची हवा खातात, त्यावेळेला माझ्या सेविकाताई, मदतनीसताई ह्या राबराब उन्हामध्ये जाऊन त्या ठिकाणी घरोघरी डेटा कलेक्ट करण्याचं काम करतात, टी एच आर भरण्याचं काम करतात पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती. ते दीड दमडीसाठी नाही, तर ते स्वतःचं आरोग्य पानपणाला लावून त्या ठिकाणी काम करत असतात शासनाची सेवा करण्यासाठी. त्यांच्या अंगी सेवाभाव आहे म्हणून. परंतु माझ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई ह्यांना ऊन लागत नाही का? त्यांचं शरीर काय हाडामासांचं बनलेलं नाही आहे का? त्यांच्या शरीरावरती काय वेगळं देवाने लोखंडाचं वगैरे कोटिंग घातलेलं आहे का की ज्याला उन्हाचा त्रास होत नाही? माझ्या अनेक बहिणी ज्यांचं वय चाळीशी पार झालेलं आहे त्यांना बी पी आणि शुगरचा त्रास आहे. इतक्या उन्हामध्ये ज्यावेळेस ते जातील तर त्यांच्या आरोग्यावर त्याचा काय परिणाम पडेल? हा साधा माफक विचार अधिकारी मंडळींनी का करत नाही, मला हा प्रश्न पडतो. पुढचा प्रश्न बघा, तीनशे दिवस पोषण ट्रॅकर ॲप ॲप्लिकेशन आपण चालवतो आणि तीनशे दिवस पोषण देतो. सुट्ट्या असताना देखील कामं करावे लागतात, नावाला सुट्ट्या आहेत. अनेक वेळा तर आमच्या बहिणींचा ते रजिस्टर आणि मस्टर सोबतच राहतं. कधी सुट्टी, कधी एखादं परिपत्रक येईल सुट्टीच्या दिवसांमध्ये सांगता येत नाही. परिपत्रक येतं, माहिती विचारल्या जाते आणि मग आमच्या बहिणी कुठेही असो, कोणत्याही कामामध्ये असो, ते काम सोडून आमच्या बहिणींना ही माहिती द्यावी लागते. म्हणजे नावालाच सुट्ट्या. पुढचा प्रश्न की हा जो दर्जा आहे, जो पोषण आहार आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये देत आहोत, तो जर कच्च्या पद्धतीने दिला, कच्चा आहार जर दिला तर काय हरकत आहे? पूर्वी कडधान्य आपण दिलं जायचं. ऊन सध्या इतकं आहे की अंगणवाडीमध्ये छोटी छोटी मुलं येतच नाहीत, घरचेसुद्धा पाठवत नाहीत. इतक्या उन्हामध्ये मुलांना त्या ठिकाणी ऊन लागण्याची शक्यता आहे, त्यांना ताप येण्याची शक्यता आहे, त्यांचं आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मग आमच्या बहिणी काय करतात तर त्या मुलांना अक्षरशः घरी नेऊन, घरोघरी नेऊन तो आहार दिला जातो. कारण की शासनाचे आदेश आहेत की कुठल्याही पद्धतीने आहार पोहोचला पाहिजे. आणि म्हणून आमच्या बहिणी त्या ठिकाणी ऊन आहे, पाणी आहे याची तवा न बाळगता त्या ठिकाणी प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आणि खरा वस्तुनिष्ठ डेटा हा भरण्याचा प्रयत्न करतात, कुठलीही चुकीची माहिती भरत नाहीत.
पेन्शनचा मुद्दा सुटत नाही. म्हणजे उन्हाळ्यासाठी परिपत्रक निघतं, सुट्ट्यांसाठी परिपत्रक निघतं, योजनेसाठी परिपत्रक निघतं, आहारासाठी परिपत्रक निघतं, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या संदर्भामध्ये परिपत्रक निघतं, टी एच आरच्या संदर्भामध्ये पत्र निघतं. पेन्शनचा पत्र कधी निघेल हाच मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण काम करणाऱ्या सेविकाताई आणि मदतनीसताई यांची आकडेवारी अहो शासनाकडे आहेच ना. ती आकडेवारी आहे म्हणूनच तर तुम्ही प्रत्येक महिन्याला पगार रिलीज करता. मग तुम्हाला हे माहिती नाही का की किती कोणत्या बहिणीची किती वर्ष सेवा बाकी आहे? हा साधा डेटा तुमच्याकडे शंभर टक्के आहे, परंतु पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा ज्या ज्या वेळेला प्रश्न येतो त्या त्या वेळेला तुम्ही नाक मुरडून दुसरीकडे चालले जाता, कटाक्षानं या विषयाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करता. जाणून बुजून आमच्या बहिणींच्या या संवेदनशील मुद्द्याकडे सहानुभूतीने न बघता केवळ आणि केवळ आपली राजकीय पोटी पोळी भाजून घेण्यासाठी, प्रशासकीय पोळी भाजून घेण्यासाठी बहिणींचा वापर केला जातो. अधिवेशनाच्या काळामध्ये असं सांगितलं जातं की प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु पुढं हा प्रस्ताव कुठे जातो, पुढं हा प्रस्ताव कुठं थांबतो आणि कुठपर्यंत पोहोचतो याचं उत्तर मात्र अद्यापर्यंत सेविकाताईंना आणि मदतनीसताईला मिळालेलं नाही. संघटनेच्या माध्यमातून वारंवार हे सांगितलं जातं की होय, प्रश्न निकाली लागेल, पगारवाढीचा मुद्दा असेल, ग्रॅज्युटीचा मुद्दा असेल तर तो मार्गी लागेल. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्याच्या नंतरही जर अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीसताईंना कर्मचारीचा दर्जा प्राप्त होत नसेल तर ही किती खेदाची बाब आहे हे आपण सर्वांनी जाणून घेऊ शकतो. आमच्या बहिणींना न्याय मिळाला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. उन्हापासून संरक्षण करणारी किट आमच्या बहिणींना अद्यापर्यंत दिली गेलेली नाही आहे. ठीक आहे, म्हणजे आमच्या बहिणींना जर घरोघरी जाऊन त्या ठिकाणी पोषण आहार दिल्या द्यायची आवश्यकता पडत असेल, गृहभेटी द्यायच्या आहेत, मग अशा वेळेला किमान त्यांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी सुंदर अशी किट देण्यात यावी त्यांना, जेणेकरून त्यांचं आरोग्य ठीक राहील. कारण की अंगणवाडी सेविकेचं जर आरोग्य ठीक असलं, आमच्या मदतनीस ताईचं आरोग्य जर ठीक असलं तर गावातील सर्व स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील, छोटी छोटी बालकं असतील, यांचं आरोग्य चांगलं राहतं. म्हणजे गावामधला डॉक्टर आजारी पडल्यानंतर गावाची जी परिस्थिती होईल अगदी तशाच पद्धतीने अंगणवाडी सेविका ताईचं आहे. ती जर आजारी पडली किंवा तिला जर काही झालं तर संपूर्ण गावावरती त्याचा परिणाम पडतो. कारण की गावातील ज्या गर्भवती माता, स्तनदा माता आणि छोटी छोटी मुलं आहेत ह्या पूर्णतः अंगणवाडी सेविका ताईवरती अवलंबून आहेत. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की एक जो आहार आहे त्याचा दर्जा वाढवण्यात यावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आमच्या ताईंना उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये थोडीशी वाढ करून देण्यात यावी. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीचं काम देण्यात येऊ नये. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये त्यांचं उन्हापासून संरक्षण करणारी किट त्यांना प्रोव्हाइड करण्यात यावी आणि पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा जो मुद्दा आहे तो तातडीने लवकरात लवकर मार्गी लावण्यात यावा ही मायबाप शासनाला हात जोडून विनंती आहे. बहिणींनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. आपली एक एक प्रतिक्रिया आमच्यासाठी अमूल्य आहे, फार महत्त्वाची आहे. बहिणींनो, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. ऊन फुर ऊन खूपच जास्त आहे. खूप खूप धन्यवाद.